सरकारी जमीन मुस्लिमांच्या नावावर दिल्यास गळफास देणे हमखास अशी धमकी आमदार रमेश बंडिसिद्देगौडा यांनी अधिकाऱ्यांना दिल्याच्या विरोधात SDPI कार्यकर्त्यांनी मंगळवारी चन्नम्मा सर्कल येथे तीव्र निषेध आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. सरकारी जमिनीच्या परभाडेविषयक वादाच्या पार्श्वभूमीवर Mandya जिल्ह्यातील Srirangapatna विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बंडिसिद्देगौडा यांनी महादेवपूर येथे पार पडलेल्या एका सार्वजनिक कार्यक्रमात अधिकाऱ्यांना दिलेली धमकी आता सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी तत्काळ त्यांना आमदारकीवरून राजीनामा देण्याची मागणी केली.
निकाल फेको, निकाल फेको, निकाल फेको, निकाल फेको, निकाल फेको.
कोणीही ती जमीन मुस्लिमांच्या नावावर दिल्यास गळफास हमखास अशी उघड धमकी त्यांनी दिली असून असे वक्तव्य करणाऱ्या आमदार म्हणून राहण्याची अजिबात पात्रता नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.